नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर नजर टाकूयात देश विदेशातील दहा महत्त्वाच्या घडामोडींवर. पण सर्वात पहिले बघूयात आताची सर्वात मोठी बातमी. मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येत आहे असं न्यायालयाकडून सांगण्यात आलं. एक हजार पानांहून अधिक पानांचा निकाल असल्याचं न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालयाने सांगितलं. मालेगावमध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली भिकू चौकात झालेल्या स्फोटात सहा निरपराध नागरिकांचे प्राण गेले होते, तर शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. बॉम्बस्फोटाच्या या घटनेनंतर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. आता तब्बल सतरा वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल मुंबईच्या एन I N या विशेष न्यायालयात आज निकाल सुनावण्यात आला. मालेगाव येथे सतरा वर्ष जुन्या झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व सात आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या प्रकरणात भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञा यांना मुख्य आरोपी बनवण्यात आले होते. आता निर्दोष मुक्त झाल्यानंतर साध्वी प्रज्ञा रडत म्हणाल्या, हा भगव्याचा विजय आहे. मला सतरा वर्ष अपमानित करण्यात आलं. माझा समाजात अपमान झाला. पूर्ण आयुष्य संन्यास घेऊन जगले. लोक अपमानित करायचे. माझ्यावरून भगव्या रंगाला कलंकित केलं गेलं. सतरा वर्षात मी पहिल्यांदा आनंदी झाले आहे. आज भगव्याचा विजय झाला, हिंदुत्वाचा विजय झाला, असं साध्वी प्रज्ञा यांनी म्हटलं आहे. तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी आरोपी समीर कुलकर्णी हे देखील आरोपी आहेत. बॉम्ब बनवण्यासाठी लागणाऱ्या स्फोटक रसायनांची व्यवस्था केली असा आरोप त्यांच्यावर होता. मात्र त्यांचीही कोर्टाने निर्दोष मुक्तता केली. कोर्टाचा निकाल ऐकल्यावर समीर कुलकर्णी यांच्या अश्रूंचा बांध फुटला. सतरा वर्ष आम्ही पीडित होतो, आज आमचा पुनर्जन्म झाला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानशी हातमिळवणी करून भारताला धक्का दिला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी गुरुवारी सोशल मीडियाद्वारे सांगितले की अमेरिका आणि पाकिस्तानमध्ये एक करार झाला आहे. या अंतर्गत दोन्ही देश तेल साठ्यांच्या विकासावर काम करतील. डोनाल्ड ट्रम्प यांनी या करारातून भारताला बाजूला केले. तेलाच्या साठवण क्षमतेबाबत अमेरिकेने पाकिस्तानशी करार केलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. एक अमेरिकन कंपनी पाकिस्तानला ही सुविधा देणार आहे. अमेरिकेकडून भारतीय उत्पादनावर पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्यात आले आहे. खुद्द अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याबद्दल एक्स पोस्ट केली आहे. हा निर्णय जाहीर करताना ट्रम्प यांनी बरंच काही म्हटलंय. भारत स्वतः जे आयात शुल्क लावतो ते जगातील सर्वाधिक शुल्कांमध्ये गणलं जातं. तसंच भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणावर कच्चे तेल आयात करतो. एवढंच नाही तर खूप आधीपासून भारत रशियाकडून लष्करी सामुग्री विकत घेतोय. हे सगळे अजिबात ठीक नाही. त्यामुळे भारत आता पंचवीस टक्के आयात शुल्क भरणार आणि त्या व्यतिरिक्त दंडही आकारला जाणार आहे आणि हे वाढीव शुल्क एक ऑगस्टपासून लागू होणार असं ट्रम्प यांनी जाहीर केलंय.
शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून फडणवीस सरकारवर टीका करण्यात आली. विधानसभेत रमीचा डाव टाकणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, पैशांचा गच्च भरलेल्या बॅगा घेऊन बसलेले सामाजिक न्यायमंत्री शिरसाट, बदली बढत्यात पैसे खाणारे संजय राठोड, डान्स बार चालविणारे योगेश कदम या मंत्र्यांच्या बाबतीत लोकात चीड आहे. हे सर्व मंत्री जातील व फडणवीसांचे सरकार स्वच्छ होईल असे वाटले होते, पण मंत्र्यांना समज देऊन सोडल्याची बातमी बाहेर आली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय, या कलंकित मंत्र्यांना फैलावर घेतलंय, नंतर समज दिली व सगळ्यांना सोडून दिले. मग हाच न्याय महाराष्ट्रातील पोलीस, जिल्हा सत्र न्यायालय वगैरे इतरांच्या बाबतीत लावणार आहेत काय, हा सवाल सामनाने केला आहे. महादेव मुंडे यांच्या हत्येला एकवीस महिने उलटूनही अद्यापही आरोपी फरारच आहेत. या प्रकरणात आता एस I T आणि सी I D मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी मुंडे कुटुंबियाकडून केली जात आहे. त्यामुळे न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याचा निर्णय घेतलाय. ज्ञानेश्वरी मुंडे आज आपल्या कुटुंबियासह मुंबईच्या दिशेने रवाना झाल्या आहेत. यापूर्वीही त्यांनी न्याय मिळवण्यासाठी कठोर पावले उचलली होती. आज मुख्यमंत्र्यांशी त्यांची भेट होणार असून गेल्या एकवीस महिन्यातील आपली व्यथा त्या त्यांच्यासमोर मांडणार आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे मुख्यमंत्र्यांकडे नेमकी कोणती मागणी करणार आणि फडणवीस या प्रकरणात काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलं आहे. नांदेड शहरातील रेल्वे स्थानक परिसरातून एका अल्पवयीन मुलीचे दोन युवकांनी अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या अपहरणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. या प्रकरणाची दखल घेत नांदेड पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि त्या मुलीचा सुखरूप शोध लावण्यात यश मिळवले. मुलीवर कोणताही अत्याचार झाला नसल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले. या प्रकरणात पोलिसांनी एक आरोपीला अटक केली असून दुसऱ्या आरोपीची ओळख पटली आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. मालाडमधील एका शिक्षिकेने आठ वर्षाच्या मुलाच्या हाताला जळत्या मेणबत्तीने चटका दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुलाचे हस्ताक्षर खराब असल्याने शिक्षिकेने ही शिक्षा दिली. या अनानुष कृत्यामुळे मुलाचा हात भाजला आहे. हस्ताक्षर खराब असल्याच्या कारणावरून मालाडमधील एका खाजगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षिकेने तिसरीत शिकणाऱ्या एका आठ वर्षाच्या मुलाच्या हाताला जळत्या मेणबत्तीचे चटके दिल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या अमानुष कृत्यामुळे त्या मुलाचा हात भाजला. या प्रकरणी कुरार पोलिसांनी या शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अद्यापही बऱ्याच लाभार्थी महिलांना मिळालेला नाही. जुलै संपून ऑगस्ट उजाडायला आला तरी खात्यात पंधराशे रुपये न आल्याने अनेक महिला पैशांची वाट पाहत आहेत. या योजनेतील मासिक अनुदान हे लाडक्या बहिणींचे एक प्रकारे मासिक वेतनच असून ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत देण्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे एका अधिकाऱ्याने नमूद केले होते. त्यामुळे या महिन्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पैसे मिळाल्यास राखी पौर्णिमेनिमित्त सरकारची ही लाडकी बहिणींना आगळी वेगळी भेट असू शकते. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच हे पैसे जमा होतील अशी शक्यता वर व्यक्त करण्यात येत असून तसे झाल्यास महिलांना तीन हजार रुपये एकत्र मिळाल्याने त्यांचा राखीचा सण मात्र चांगलाच आनंदात जाईल असं दिसतंय.
टीम इंडिया इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतील पाचवा आणि अंतिम कसोटी सामना खेळण्यासाठी सज्ज झाली आहे. या सामन्यात शुभमन गिल भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर बेन स्टोक्स याच्या अनुपस्थितीत उपकर्णधार ओली पोप इंग्लंडचं नेतृत्व करणार आहे. इंग्लंड या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत दोन एकने आघाडीवर आहे. त्यामुळे इंग्लंडला हा सामना बरोबरीत सोडून किंवा विजय मिळवून मालिका जिंकण्याची संधी आहे. तर दुसऱ्या बाजूला टीम इंडियासाठी हा सामना म्हणजे करो या मरो असा आहे. नागपूरच्या एकोणीस वर्षीय दिव्या देशमुख हिने सोमवारी अठ्ठावीस जुलैला जॉर्जियामधील बाटुमी येथे अंतिम सामन्यात बाजी मारत FIDE women's chess world cup जिंकण्याची कामगिरी केली. त्यानंतर दिव्या स्वगृही अर्थात नागपुरात पोहोचली आहे. दिव्याचं ग्रँडमास्टर झाल्यानंतर नागपूरच्या विमानतळावर जंगी स्वागत करण्यात आलं. दिव्याने यावेळेस उपस्थित चाहत्यांचे आभार मानले. दिव्या देशमुख हिचा दोन ऑगस्टला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते नागपुरात सत्कार केला जाणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.